आपले राजे होळीत नारळ टाकायचे. जो बहादर आगीतून हाताने नारळ काढेल त्याला राजे सव्वा किलो सोन्याचा कडा, डोक्यातल्या फेटा आणि घोडा बक्षीस द्यायचे. नारळ फक्त काढायचे धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे. आणि मंदिराच्या पुढच्या बाजूला शंकूसारख्या छत्रालयावरती व्हाईट कलरचं बघा, ते राजांची समाधी. आणि राजांच्या समाधीच्या पाठीमागे आहे वाघ्या कुत्र्याची समाधी. असल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि शिवाय चरित्राशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधार झाला पाहता दिवा पाहिजे, महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे.
मित्रांनो, आता आपण उ- इथं उभे आहो बाजारपेठेमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि जे पाठीमागं तुम्ही ते अ, नागाचं सिम्बॉल बघताय ना, जे आता आपल्याला गाईड दादांनी सांगितलं की अ, नागा सिम्बॉल म्हणजे जे अ, नागप्पा नावाचे व्यापारी होते, ते सामान वगैरे पुरवायचे, त्यांचा एक सिम्बॉलिक म्हणजे त्यांचीवाली आठवणीमध्ये ते सिम्बॉलिक म्हणून त्यांनी तिथे ते नागाचं आपल्याला सिम्बॉल दिसतं. आणि ही बाजारपेठेची हाईट आहे ना आपल्याला म्हणजे अ, लगभग खांद्या एवढी दिसते. याची उंची जास्त आहे, याचं कारण असं की अगोदरचे व्यापार व्हायचे ते नाही का अ, घोड्यांद्वारे व्हायचे, तर त्यामुळे ते त्याच हिशोबाने याची उंची ठेवलेली आहे. आणि जे कोणी पायी व्यापार करायचे किंवा पायी समजा खरेदी वगैरे करण्यासाठी यायचे, तर त्यांच्यासाठी इथं वरती जाण्यासाठी असल्या पायऱ्या आहे. मित्रांनो, हा रायगड आणि त्याच्या आजूबाजूची सह्याद्री एकच नंबर, म्हणजे त्याला जोडच नाही. मित्रांनो, ते समोर दिसतंय का ते हा एक टकमक टोक. आता आपण थोड्या वेळात नाही का तिथं जाणार, अगोदर दर्शन वगैरे घेऊ जगदीश्वराचं आणि मग नंतर तिकडे जाऊ आपण. मित्रांनो, इथं गडावरती सुद्धा आहे ना आपल्याला काकडी, आवळा, आईस्क्रीम असल्या खूप साऱ्या गोष्टी खाण्यासाठी सुद्धा भेटतात. नाश्ता वगैरे करायचा किंवा जेवण वगैरे करायचं आहे तर जेवण वगैरे सुद्धा भेटतं. पण जेव्हा जगदीश्वराच्या मंदिराकडे जातो ना, तर इथं आपल्याला असले काही अ, वाड्यांचे अवशेष सुद्धा बघायला मिळतात. आणि ते समोर तिकडं जगदीश्वराचं मंदिर. मित्रांनो, गडावर आपल्याला ना साडेतीनशे बिल्डिंग बांधलेले दिसतात. म्हणजे जे पण काही अ, सरदार असेल किंवा जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सभेमधले मंत्री असेल त्यांच्यासाठी ना ह्या गडावरती खूप सारे असे बिल्डिंग बांधलेले आहे. तर त्यामुळे आपल्याला गडावरती खूप सारे बिल्डिंगचे अवशेष दिसतात, म्हणजे वाड्यांचे अवशेष दिसतात असं म्हणू शकतो आपण. हे बघ, हे माझ्या पाठीमागं पण बघताय, इथं बाजूला पण आहे, इथं समोर बघितलं तर ते बघा ते पण आहे, पाठीमागं पण आहे. म्हणजे खूप सारे वाड्यांचे अवशेष आपल्याला ह्या गडावरती बघायला मिळतात. आणि ते समोर सह्याद्री बघा कशी दिसते, एकच नंबर. मित्रांनो, सोळाशे छप्पन्न साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकला आणि त्यानंतर सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर म्हणजे चौदा वर्ष ह्या गड किल्ल्याचं बांधकाम चालू होतं. तर ते बांधकाम केलं हिरोजी इंदुलकर यांनी. त्या बांधकामाच्या दरम्यान यांनी साडेतीनशे बिल्डिंग बांधल्या, अकरा मोठे तलाव बांधले आणि चौऱ्याऐंशी असे पाण्याचे टाके बांधले. जेव्हा बांधकाम चालू होतं तर तेव्हा जी साधन सामग्री किंवा पैसा आहे तो संपला होता. त्यावेळेस त्यांनी त्यांचे घरदार विकून हे बांधकाम कंप्लीट केलं होतं. तर त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना विचारलं की सगळं बांधकाम वगैरे झाल्यानंतर राज्याभिषेकानंतर की तुम्हाला काय पाहिजे म्हणून. तर त्यावेळेस हिरोजी इंदुलकर म्हणले होते की मला काही नको, फक्त ह्या पायरीवरती एक माझं नाव कोरी पाहिजे म्हणून. तर त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी इथे नाव कोरण्यास परवानगी दिली होती. तिथे हे नाव कोरलेलं आपल्याला दिसतं की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. हे जगदीश्वराचं मंदिर आणि ते समोर तो पांढरा कळस दिसतोय का, ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. आणि जी कमान दिसते त्याच्या खाली ती पायरीवरती आपण आत्ता बघितलं हिरोजी इंदुलकर त्यांचं नाव कोरलेलं. आत्ताच आपण जगदीश्वराचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तिथेच आपल्याला जगदीश्वर मंदिराच्या बाहेरच आपल्याला नंदीजीचं दर्शन होतं. जसं आपण आतमध्ये जातो, आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला हनुमानजीचं दर्शन होतं आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला महादेवाची पिंडीचं दर्शन होतं. ती पिंड छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या हाताने ह्या मंदिरामध्ये स्थापित केलेली आहे. म्हणजे त्या पिंडीला छत्रपती शिवाजी महाराजांचा हात लागलेला आहे. आणि ह्या बाजूला आपल्याला दिसतं खूप मोठं पाण्याचं टाकं. तर ते खूप सारे ठिकाणी ना आजकाल काम पण चालू आहे बांधकामाचं. आता आपण जर कधी सरळ ह्या दिशेने गेलो ना तर इकडे आपल्याला भवानी टोक बघायला भेटन आणि त्याच्या पुढे गेलं की मग आपल्याला वाघ दरवाजे भेटन, बारा टाके ह्या गोष्टी आपल्याला इकडे बघायला भेटन. आणि टकमक टोक वगैरे आपल्याला याच्या अपोजिट साईडला बघायला भेटन. हे इथं आपल्याला दिसतंय छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी. आता आपण वाघ दरवाजाकडे वगैरे तर नाही जाते, टाईम अभावी, नंतर कधी तर आलो तर पक्का जाऊ. आता आपण आलो इथे टकमक टोकावरती. म्हणजे ह्या टोकावरती जे गुन्हेगार आहे ना त्यांना पोत्यामध्ये भरून खाली ढकलून दिलं जायचं. आणि एवढं खोल आहे की विषयच उरत नाही की ढकलून दिल्यानंतर कोणी वाचल म्हणून. आता आपण त्याला बघू.
बघ त्याचा फोटो काढ रे, त्याचा फोटो काढतो. ए इकडे सेल्फी स्टिक मध्ये फोटो काढतोय तो.
आता जे पण कोणी ट्रेकिंग करत येतं ना ते ह्या दिशेने येतं आणि तो तिथे दिसतोय ना तो आहे महादरवाजा. आणि मग तिथनं असं ट्रेकिंग करत आपण वरती जातो.
मित्रांनो, आता तुम्ही जे माझ्या पाठीमागं दरवाजा बघताय ना, तो आहे महादरवाजा. जर आपण रोपवेनं आलो तर हा दरवाजा आपल्याला लागत नाही, जर ट्रेकिंग करत आलो तर मग आपल्याला हा दरवाजा लागतो. तर ह्या दरवाजाचं वैशिष्ट्य असं की हे जे बांधकाम केलं आहे ना, हे एक गोमुखी पद्धतीचं केलं आहे. म्हणजे ह्या दरवाजा आपल्याला समोरून डायरेक्ट दिसत नाही, अ, थोडंसं असं आडवळणीनं केलं आहे. कारण की, अ, पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा पण दरवाजा वगैरे तोडण्यासाठी काही पद्धती होत्या, जसे की, अ, डायरेक्ट दारुगोळाने किंवा तोफेनं मार केला जायचा. दुसरी पद्धत म्हणजे की हत्तीनं दरवाजा तोडला जायचा, नाहीतर मग जो, अ, लाकडी ओंडका असतो त्याने दरवाजा तोडण्याचा प्रयत्न केला जायचा. जर, अ, हे गोमुखी पद्धतीने जर दरवाजा असला ना तर तो स्पेसच भेटत नाही, किंवा जर तोफेन डायरेक्ट वार पण केला तर तो ह्या माग पाठीमागे जी भिंती ना त्या भिंतींवरती पडणार, दरवाजावरती डायरेक्ट पडणार नाही. तर त्यामुळं, अ, हे जे बांधकाम त्याला गोमुखी बांधकाम असं म्हणतात. मित्रांनो, आत्ताच, अ, वीस रुपयाची काकडी घेतली आणि काकडी खाता खाताच ह्या व्हिडिओला आपण आता इथंच पूर्णविराम देणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगायचं आहे आणि गाईडने दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते पण तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगायचं आहे आणि बेल आयकॉनला दाबायचं आहे, जेणेकरून जे येणारे व्हिडिओ आहे त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला हमेशा मिळत राहील. तर भेटू नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये.